नमस्कार. हे बघू शकता, आणलेले आहेत मिरच्यावरती सुकायला. हे हे आहे लवंगी, लवंगी लवंगी आणलेली आहे दीड किलो. आणि इकडे कश्मरी आणलेले आहे पावशेर. छान काय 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 टाकून वाऱ्यानं उडून जाऊ नये म्हणून ठेवलेलं आहे. प्लस आणि ऊन बघू शकताय, येतंय जातंय येतंय जातंय. आता एक सेकंद पडतंय सावली, लगेच ऊन येतंय, असं चाललेलं आहे. तर ठेवायचे आपल्या एक दोन तास ठेवायच्या मस्त. ही लवंगी आहे बघू, लग लवंगी आहे, लवंगी तिखट असते खूप. आता जरा हे आपलं मिक्स केले का थोडंसं तिखट पण ते कमी पण होतं आणि रंग पण येतो काश्मीरी. बघू शकताय. चला निवडून घ्यायचे आता चांगलं ऊन लागल्यानंतर. हे बघा, गेलं ऊन गेलं. <laughs> असं होतंय, ऊन ढगात जाते लगेच सूर्य आणि लगेच बाहेर पण येतोय ढगातून. गेलं ऊन, आलं ऊन. चला आता मसाला जरा घरात निवडत बसते. आणून टाकलेला आहेत वरती गच्चीवरती. मिरच्या सुकतील तोपर्यंत आपलं मसाल्याचं आवरून घेते की.